पंढरीतल्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात भक्ताला मारहाण करणाऱ्या पुजाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. अशोक भणगे असे या पुजाऱ्याचं नाव असून तीन दिवसांपूर्वी विठ्ठलाच्या मूर्तीला हार घालण्याच्या प्रयत्नातनं हा सगळा प्रकार घडलेला होता. सुनील दिवाण आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. सुनील, काय कारवाई झाली आहे, प्रशासनानं काय सांगितलंय?
जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले हे मंदिराचे सभापती आहेत, मंदिर समितीचे. त्यांनी या भणगेला पुढील चौकशी होईपर्यंत निलंबित करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईलाही सुरुवात करण्यात आलेली आहे. सतरा तारखेला त्यांनी पहाटे साडेसहाच्या सुमारास विठ्ठलाच्या मूर्तीवर हार फेकण्याच्या कारणावरून एका भाविकाला, ससे नावाच्या भाविकाला मुस्काटात मारल्या होत्या आणि त्यानंतर भाविकांचा संताप व्यक्त झाल्यानंतर मंदिर समितीने आता कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि या भणगेला आता पुढील आदेश येईपर्यंत निलंबनाचे आदेश दिलेले आहेत.